आज वाढले पण पूर्ण झालेलं आहे, सुनसान झालेलं आहे.
धुळे तालुक्यातील महानगरपालिका हद्दीतील मौजे बाळापुर उपनगर येथील कैलास एकनाथ मराठे यांच्यावर हल्ला करणाऱ्या लूटमारांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, वाढीव कलमान्वये कारवाई करावी.
अशा घटना आता वाढल्या.
तसेच धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त द्यावा, चौफुली ते फागणे गावापर्यंत पोलीस गस्त वाढवावा अशा विविध मागण्यांचे निवेदन बाळापूर उपनगर व फागणे ग्रामस्थांच्या वतीनं धुळे शहर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांना देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी बाळापूर व फागणे येथील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळापूर उपनगर येथील रहिवासी कैलास एकनाथ मराठे वय बेचाळीस, व्यवसाय ट्रक ड्रायव्हर यांच्यावर दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान धुळे पारोळा चौफुली या ठिकाणी दोन लुटमारांनी चाकूने हल्ला करत गंभीर दुखापत केली होती. या हल्ल्यात कैलास एकनाथ मराठे यांना उपचारार्थ श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे दाखल करण्यात आला आहे. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उशिरापर्यंत शस्त्रक्रियाही करण्यात आली आहे. कैलास मराठे हे कामावरून घरी जात असताना दोन लुटारूंनी त्यांना पारोळा चौफुली या ठिकाणी अडवले आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी करत त्यांच्यावर चाकूने वार केला. या घटनेत उपस्थित नागरिकांनी या आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला. यात एकाला पकडण्यात यश आले तर दुसऱ्या आरोपीने पळ काढला आहे. सदर धुळे पारोळा चौफुली येथे राष्ट्रीय महामार्गाचा संगम होतो. बाळापूर फागणे हे इतर पंचक्रोशीसह गाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा लगत आहे. त्यामुळे येथील व्यापारी, दुग्ध व्यवसाय, शेतकरी, ड्रायव्हर, कामगार, मजूर, बँक कर्मचारी, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, बचत गट वसुली कर्मचारी यांचा रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात येणे जाणे आहे. तसेच यापूर्वीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घटना घडल्या आहेत. त्यामुळे अशा घटना पुन्हा घडू नये याकरिता पोलीस प्रशासनानं या महामार्गावर पोलीस गस्त वाढवावी, चौफुली या ठिकाणी पोलीस चौकी किंवा पोलीस बंदोबस्त कायमस्वरूपी लावावा अशा मागणीचे निवेदन बाळापूर उपनगर व फागणे ग्रामस्थांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिलं आहे. यावेळी पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी ग्रामस्थांच्या भावना समजून घेत मागण्यांची अंमलबजावणी करण्याचं आश्वासनही दिलं आहे. त्यामुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे.
पूर्ण झालेलं आहे, सुनसान झालेलं आहे. अशा घटना आता वाढल्यात आणि यापूर्वी पण बऱ्याच घटना झालेल्या आहेत, त्या आपल्यापर्यंत आलेल्या नाही ॲग्रिकल्चरल कॉलेजच्या मुलांच्या. तर आता त्या ठिकाणी संध्याकाळी सात ते अकरा बारापर्यंत लोकांची गावात पेट्रोलिंग नाही, तिथं पारोळा चौफुलीला फिक्स पॉईंट ठेवा, ठीक आहे, संध्याकाळच्या वेळी. आणि पेट्रोलिंग नाईट राऊंडचं राहील. हं, आता आजपासून तुम्ही एक कर्मचारी तिथं एक फिक्स पॉईंटला राहील, ठीक आहे, ओके.
हो. चालू कर.
आज अ, पोलीस अ, अधीक्षक साहेबांना आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पारोळा चौफुलीवर जो लुटमारीच्या प्रकारामध्ये जीवितहानीचा प्रयत्न झाला होता, त्या संदर्भामध्ये आज आम्ही साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो. एस पी साहेब नव्हते, पण मग आज त्यांनी सांगितलं की बा तुम्ही डी वाय एस पींना निवेदन द्या आणि त्याद्वारे लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची अशी होती की संध्याकाळच्या वेळेस आता हायवे बायपास तिकडचा चालू झाल्यामुळं तिथं चौफुली जी पारोळा चौफुली ती निर्मनुष्य होऊन जाते आणि मग तिथं रात्रीच्या वेळेस कोणी नसतं. मग त्यासाठी आम्ही गस्तीला आणि एक परमनंट पोलीस कॉन्स्टेबल तिथे म्हणजे संध्याकाळी सात वाजेपासनं तर रात्री जवळपास बारा एक वाजेपर्यंत जोपर्यंत लोकांचा जास्त करून येण्या जाण्याचा वावर असतो अशा कालखंडामध्ये त्यांनी आता आम्हाला ॲग्री केलेलं आहे आणि आजपासूनच तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल चोवीस आपलं कायमस्वरूपी तिथं संध्याकाळच्या ड्युटीला कायम राहील तिथे आणि यापुढे अशी घटना होणार नाही याची त्यांनी दक्षता घेण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आज संपूर्ण बाळापूर, फागणं, पंचक्रोशीतले सगळे लोकांनी मिळून आज साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आज बाळापूर फागणे गावातील ग्रामस्थ दोन दिवसापूर्वी घडलेली घटनेबद्दल आपल्या पारोळा चौफुलीला उड्डाणपुलाखाली कैलास मराठे म्हणून इसमाला दोन गुंडांनी गुंड चोरांनी घेरून त्यांना जबरदस्त मारहाण केली. ते आजसुद्धा मृत्यूशी झुंज देत आहे. ते बायपास चालू झाल्यामुळे आपला जो हायवे बा पारोळा चौफुली तिथं ट्रॅफिक जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के कमी होऊन गेलेली. आठ साडेआठला तिथे शुकशुकाट राहतो. त्या शुकशुकाटचा फायदा घेऊन चोरांनी प्रत्येक याच्या पहिले सुद्धा घटना झालेल्या आहेत, पण लोक कंप्लेंट द्यायला घाबरतात. कोण रिकामे झंझट झंझट करतो बुवा, विद्यार्थ्यांवर बितलेली आहे, कॉन्ट्रॅक्टरवर बितलेली आहे, शेतकऱ्यांवर बितलेली आहे, असे परत घटना घडलेल्या आहेत. त्यांची काही अंश प्रमाणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनला नोंदसुद्धा आहे. तर आज आम्ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्याकडे निवेदन द्यायला आलेलो असताना परंतु ते काही कामानिमित्त बाहेर गेले. त्यांनी सांगितलं की उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तुम्ही निवेदन देऊन द्या. आज आम्ही इथं साहेबांकडे आलो. साहेबांना आमची समस्या सांगितली बाळापूर फागणे ग्रामस्थांनी की आम्हाला तिथं फिक्स पॉईंट संध्याकाळी सात ते बारापर्यंत पोलीस कॉन्स्टेबल ठेवा आणि गस्त पण वाढवून द्या. तर त्यांनी मान्य केलेली आहे. तर ते आजपासूनच त्यांची सुरुवात करणार आहे. मी अधीक्षक साहेब, उपाधीक्षक साहेब यांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तात्काळ कार्यवाही केलेली आहे.
आता याच्या दो तीन दिवसापूर्वी जे कैलास एकनाथ मराठे हे ड्रायव्हर होते, यांच्यावर आठ वाजेला जे प्राणघातक हल्ला झाला, तिथं एक दोन मुलं होते, ते मोमेडन होते. त्या मोमेडनांनी त्यांना चाकू मारला. त्याच्यानंतर काही लोक तिथं आले, त्यांनी त्याला पकडलं. एक एक सकू एक बाहेर पडून गेला. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण तिथं गेलो. हा खाली रक्तबंबाळ म्हणून पडलेला होता. परत गाडी आली, उचलण्यात आलं. पण एक बरं झालं की गावातले लोक होते आणि गावाचा मनुष्य होता. हा जर खेड्यापाड्याचा राहिला असता तर आज तो त्या- त्याची जीवितहानी झाली असती. त्याच्यामुळं जो ज्याने मारलेलं आहे त्याच्यावर गंभीरपणे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जर त्याला त्याला कधी सोडण्यात आलं तर पूर्ण गावकरी मिळून सनी आम्ही त्याच्यावरती परत गंभीरपणे गुन्हा दाखल करा करता कारणीभूत राहू आणि असं न घडायला पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही एक पोलीस प्रशासन तिथं द्या, पोलीस गाडी फिरवा आणि गावकऱ्यांना बी ती सांगायचं एवढंच आहे की बुवा तिथं एक दोन जण न येता सर्वजण पाच पाच दहा दहा करून सनी तेवढी तेवढी चौफुली आपण पास करावी. कारण काय अशा घटना होत राहतील, त्याच्यामुळे ना आपल्याला बी आपली काळजी घ्यावी लागेल.